विरोधी पक्षनेते श्री Ambadas Danve यांचा विधान परिषद सदस्यत्वाचा काळ हा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संपतोय आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचे हे शेवटचं अधिवेशन आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांना आज सभागृहाच्या वतीनं निरोप देण्यात येतोय. आणि आत्ताच विधिमंडळाचे नेते यांना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आपले विचार दानवे साहेबांच्या संदर्भामध्ये मांडलेले. मी माझ्या वतीनं देखील, महायुतीच्या सरकारच्या वतीनं देखील त्यांनी सुरुवातीच्या कालावधीमध्ये विधान परिषद सदस्य म्हणून तसेच ऑगस्ट दोन हजार बावीसपासून विरोधी पक्षनेता म्हणून केलेल्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करतो आणि त्यांचं सुरुवातीलाच मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या या पुढच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यावेळेस त्याचं नाव औरंगाबाद जालना स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ असं होतं, ज्यावेळेस तुम्ही सहा वर्षापूर्वी तिथनं निवडून आला आणि जुलै दोन हजार एकोणीसमध्ये ते प्रथम विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळेस भाजप शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून त्यांनी ती निवडणूक लढवली आणि मला आठवतंय की निवडून आल्यानंतर त्यांनी देखील मोठ्या मनाने ते श्रेय एकनाथराव शिंदे साहेबांना दिलेलं होतं की त्यांच्यामुळे मी निवडून आलो असं ते उघडपणे बोलत होते, सांगत होते. कारण त्यावेळेस एकच शिवसेना होती, सगळेजण त्याच्यामध्ये काम करत होते. त्याच्यानंतर ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये त्यांची महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून निवड झाली आणि त्याच्यानंतर मी पण त्याच काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता होतो आणि ते विधान परिषदेमध्ये होते. त्याच्यामुळे अनेकदा आम्हाला दोघांना एकत्रपणे काही बैठका घ्याव्या लागायच्या, काही विषयावर चर्चा करावी लागायची. अधिवेशन ज्यावेळेस यायचं त्याच्या आधी पण आम्ही एकत्र सगळेजण बसायचो आणि साधारण काय भूमिका आपण अधिवेशनाच्या निमित्तानं मांडली पाहिजे, कुठल्या लोकांचे प्रश्न हे जास्त चांगल्या पद्धतीने सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशा पद्धतीनं अतिशय खुलेपणाने चर्चा आम्ही करायचो. प्रेसच्या समोर जायचो, तिथं पण त्या बाबतीमध्ये चर्चा करायचो. आणि आत्तापर्यंत मी बघितलंय की माझ्या राजकीय कारकिर्दीत तसं बघितलं तर एकंदरीत काम करत असताना अध्यक्ष महोदय प्रत्येकाला थोडी बहुत साथ मिळावीला लागते, नशिबाची म्हणा किंवा लक फॅक्टर म्हणा. आणि दानवे साहेबांनी तसं बघितलं तर नशिबान व्यक्ती हे दानवे साहेब त्याच्यामध्ये राहिलेली आहे, कारण तिथल्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरून आपण सरळ झेप घेतली ती या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, कारण ह्या सभागृहाला एक वेगळं महत्त्व आहे, एक वेगळा मान आहे, एक वेगळा सन्मान आहे. आणि त्याच्यामुळं त्यांनी तिथं विधान महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होत असताना विधान परिषदेवर ते निवडून आले आणि इथं आल्यानंतर त्यांना तशा प्रकारची संधी एकोणीसला मिळाली आणि बावीसला ते तीन वर्षातच एका महत्त्वाच्या पदावर, ज्या पदावर अनेक सन्माननीय नेते विरोधी पक्ष नेते म्हणून झालेले ह्या सभागृहाने पाहिलेलं आहे. गडकरी साहेब असतील, त्याच्यामध्ये अनेक मान्यवरांची, विनोद तावडे साहेब असतील, खूप जणांची नावं घेता येतील की त्यांनी हे वरचं सभागृह, मला वाटतं विधा त्याच्यामध्ये माननीय पवारसाहेब पण विर विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते त्या बाबतीमध्ये होते. अनेकांची नावं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेता येतील. आणि अक्षरशः त्यांनी प्रवेश केल्यानंतर तीन वर्षाच्या कालावधीतच ते ह्या सभागृहाचं जसं विधिमंडळाचं नेतेपद प्रमुख आहे तसं समोरच्या बाजूला विरोधी पक्ष नेतेपद देखील तितकंच महत्त्वाचं असतं आणि तिथं ते विराजमान झाले. राजकीय कारकिर्दीत देखील अशी महत्त्वाची पदं फार कमी लोकांना एवढ्या कमी कालावधीमध्ये मिळतात. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं की ह्या बाबतीमध्ये दानवे साहेब हे नशीबवान आहेत आणि त्या दृष्टीने खरोखरीच दानवे साहेब आपण नशीबवान ठरला. अर्थात यामध्ये फक्त काही तुम्ही नशीबवान होता म्हणून हे मिळालं अशातला भाग नाही, त्याच्यामध्ये आपल्या कर्तृत्वाचा वाटा देखील तेवढाच बरोबरीचा आहे. या आधीच्या कालावधीत देखील आपण अनेक आंदोलनं केली, त्याचा उल्लेख मगाशी विधिमंडळाचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. तुम्ही आंदोलनं केली, त्याद्वारे अनेक प्रश्नांना तुम्ही वाचा देखील फोडलेली आहे आणि याची दखल सर्वांना घ्यावी लागली आणि त्याच्यातनं काही प्रश्न देखील सोडवण्याच्या करता तुम्ही यशस्वी झाला. संसदीय लोकशाही व्यवस्थेत राज्याच्या विधिमंडळाला सर्वाधिक महत्त्व आहे हे आपण नेहमीच पाहतो, परंतु त्यातही विधान परिषदेचं स्थान हे वरिष्ठ आहे आणि समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवर या सभागृहात प्रतिनिधित्व करत असल्यानं तिथं होणाऱ्या चर्चांना एक विशेष महत्त्व हे आजपर्यंतच्या एकंदरीत कारकिर्दीत अध्यक्ष सभापती महोदय आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, विज्ञान, कला, क्रीडा अशा समाजातील विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी गेल्या शंभर वर्षात या सभागृहाचं सदस्य म्हणून अतिशय प्रभावीपणे कामगिरी केलेली आहे आणि राज्यातल्या अनेक मान्यवर नेत्यांनी समाज धुरीणांनी विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आपण जर रेकॉर्ड बघितलं तर सभापती महोदय ते आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह असलेल्या महाराष्ट्र विधान परिषदेचं सन दोन हजार एकवीसमध्ये आपली शतक महोत्सवी वाटचाल आपण पूर्ण केली, याचा देखील आपल्याला सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. विधान परिषदेत होणाऱ्या चर्चांना एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम या सभागृहातल्या सदस्यांनी सातत्याने केलेलं महाराष्ट्रातल्या जनतेने देखील पाहिलेलं आहे. आणि या सभागृहाच्या कामकाजाचा दर्जा, सन्मान वाढवण्याच्यासाठी आज निवृत्त होत असलेले विरोधी पक्षनेते, आज म्हणजे अधिवेशन संपल्यानंतर ऑगस्ट महिन्या एंडला Ambadas Danve साहेबांनी दिलेल्या योगदानाबद्दल साहजिकच सभागृह त्यांचं अभिनंदन करतंय, त्यांना धन्यवाद देत आहे. आणि त्यांनी पुन्हा एकदा विधान परिषदेमध्ये किंवा किंवा विधानसभेमध्ये आमच्यासोबत यावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील Ambadas Danve साहेब मी आवर्जून आपल्याला देईन. दानवे साहेबांना तसा अनेक राजकीय पक्षामध्ये काम करण्याचा अनुभव आहे, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षात त्यांचे अतिशय स्नेहसंबंध चांगले आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधी पक्षनेतेपदाच्या कालावधीत संघर्षाचा प्रसंग फारसा तसा बघितलं तर उद्भवला नाही, कारण सुरुवातीच्या काळामध्ये मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये Ambadas Danve साहेब भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे एक सक्रिय स कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम केलंय. आणि नव्वदीच्या दशकामध्ये ज्यावेळेस ह्या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक तरुण पिढी ही शिवसेनेमध्ये सामील झाली, त्याच्यामध्ये Ambadas दानवेंनी पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं एकंदरीत वक्तृत्व, एकंदरीत त्यांची विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी बघून, त्यांचे हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांनी देखील त्यांच्यावर प्रभावित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला. आणि सुरुवातीला शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे उपजिल्हा प्रमुख, नंतर नगरसेवक, नंतर महानगरपालिकेमध्ये सभागृह नेता, नंतर शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या कामाचा ठसा त्यांनी उमटवला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला मी मगाशी उल्लेख केला तसं त्यांना तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं सम म्हणजे त्यावेळेसच्या औरंगाबाद जालना या मतदारसंघातनं विधान परिषदेवर भाजप शिवसेना त्यावेळेस युती होती आणि त्या युतीचे उमेदवार म्हणून त्यांची निवड झाली आणि तेव्हापासून त्यांनी इथं काम केलं. हे सगळं काम करत असताना आपण अनेकदा त्यांच्या कामाचा जवळनं सर्वांनी अनुभव घेतलेला आहे. त्यांनी ह्या त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये सदस्य असताना पण आणि विरोधी पक्षनेते झाल्यावर देखील सभागृहामध्ये जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं. शेतकरी असतील, कामगार असतील, सामान्य नागरिकांच्या प्रश्नाच्या करता देखील Ambadas Danve साहेबांनी आवाज उठवलेला उभ्या महाराष्ट्राने पाहिला, सभागृहाच्या दोन्ही सन्माननीय सदस्यांनी देखील पाहिला. तसं बघितलं तर मगाशी देवेंद्रजींनी सांगितले ती गोष्ट खरी आहे मुख्यमंत्री महोदयांनी की श्री अंबादास दानवे हे केवळ राजकीय क्षेत्रात कार्यरत नसून ते सामाजिक क्षेत्रामध्ये देखील त्यांचं अतिशय सक्रिय योगदान अनेक त्यांना जवळनं ओळखणाऱ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मातृभूमी प्रतिष्ठान तसंच अखिल भारतीय वारकरी महामंडळ, शिवाय जिल्हा हँडबॉल संघटना, शिवाय छत्रपती संभाजीनगर कबड्डी संघटना, त्याच्यामध्ये त्यांनी जिल्हा योग संघटना, स्वामी समर्थ प्रतिष्ठान अशा विविध सामाजिक संघटनांच्या मध्ये देखील सभापती महोदय दानवे साहेबांचं काम आहे. आणि श्री दानवे साहेबांनी शिवसैनिकांच्यासाठी शिवकवच विमा योजना ही देखील राबवलेली अनेक जण त्याचं कौतुक करतात. दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना चाऱ्याचं वाटप झालं पाहिजे, अन्नधान्याचं वाटप झालं पाहिजे, टँकरनं व्यवस्थित पाणी पुरवठा मिळाला पाहिजे, शेती अवजारं मिळवून ती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कसं आपल्याला देता येतील, जनावरांच्या छावण्या कशा सुरू करता येतील, मोफत बियाणाचं वाटप कसं करता येईल, सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन कसं करता येईल, अशा प्रकारचे अनेक विविध उपक्रम हे विरोधी पक्ष नेत्यांनी राबवलेले अनेकांना माहिती आहे. सन दोन हजार बावीसमध्ये ते विधान परिषदेवर ज्यावेळेस विरोधी पक्षनेता झाले तेव्हा अनेक प्रश्नाच्या बद्दल मी सुरुवातीला सांगितलं की सरकारकडे पाठपुरावा करून जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्याचं काम हे दानवे साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी त्यांचा अभ्यास पण सखोल ज्ञान हे त्याच्यामध्ये उपयोगी पडायचं. हे श्री दानवे साहेबांनी शिवसेना पक्षाचं प्रतिनिधित्व करताना पक्षाच्या विचारधारेप्रती निष्ठा दाखवली. सत्ताधारी पक्षावर रचनात्मक टीका करून सभागृहामध्ये चर्चा त्यांनी समृद्ध त्या ठिकाणी केल्या आणि विविध सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर देखील ते ठामपणे आपली मतं त्यांनी मांडण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांचा उल्लेख असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये देखील ह्या निवडणुका झाल्या पाहिजे, लोकांना संधी मिळाली पाहिजे, कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारच्या मागण्या देखील त्यांनी सभागृहामध्ये अनेकदा लावून धरलेल्या सभापती महोदय आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहे. त्यांच्या आक्रमक परंतु रचनात्मक अशा विरोधामुळं सभागृहातील चर्चांना देखील एक दिशा देण्याचं काम झालेलं आहे आणि सरकारच्या काही बाबतीमध्ये निर्णय घेण्यास देखील त्यांनी भाग पाडलेला आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेते दानवे साहेब यांचा स्पष्ट वक्तेपणा आणि लोकांशी थेट संवाद साधण्याची त्यांची सवय, त्यामुळं ते कार्यकर्त्यांच्यामध्ये देखील एक आवडते नेते म्हणून त्यांची ओळख आहे. विधान परिषदेमध्ये काही वेळा विविध मुद्द्यांवर चर्चा करत असताना अनेकदा सभापती महोदय तुम्हाला माहिती आहे की संघर्षाचा त्या ठिकाणी प्रश्न येतो किंवा प्रसंग येतो, परंतु त्यावेळेस परिस्थिती चिघळत गेल्यानंतर त्यांनी सौहार्दपूर्ण भूमिका घेऊन वातावरण शांत करण्यास मदत केली व सहकार्याची भूमिका घेतली, हेही सभापती महोदय आपण पाहिलेलं आहे. विरोधी पक्षनेता झाल्यावर त्यांनी जनता दरबाराचे पण काही उपक्रम हे राबवले, त्याद्वारेच्या माध्यमातून लोकांशी थेट संवाद साधण्याचं काम आणि त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचं काम, ते प्रश्न सोडवण्याचं काम आणि दुष्काळ अतिवृष्टी झाल्यावर सातत्याने शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन देखील त्यांच्याशी संवाद साधण्याचं काम हे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं. हा महाराष्ट्र कधी विसरणार नाही, शेतकरी कधी विसरणार नाही. आणि महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यात ऑन the spot प्रश्नाची सोडवणूक अशाही प्रकारचं त्यांचं काम ह्या काळामध्ये झालं. अकोला शेवगाव दंगलग्रस्त भागांना देखील त्यांनी भेटी दिल्या. मला आठवतं एक मेळघाटमध्ये देखील मुक्काम करून अनेक आदिवासी पाड्यांना भेटी देण्याचं काम त्यांनी त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. अंगदपुरी शिरूर येथे आदिवासी बांधवांशी पण त्यांनी संवाद साधला. दरडग्रस्त हशीळवाडी आणि तळीये गावांना देखील भेटी दिलेल्या सभापती महोदय आपण बघितल्या. त्यांनी गडचिरोलीमधल्या नक्षलग्रस्त भागांना देखील भेटी देण्याचं काम केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य की महाराष्ट्रातला चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो सगळा परिसर विखुरला गेलेला आहे, कुठं जिरायत शेती आहे, कुठं बागायती शेती आहे, कुठं आदिवासी भाग आहे, कुठं बिगर आदिवासी भाग आहे, नक्षलग्रस्त भाग आहे, अशा या सगळ्या भागातल्या प्रश्नाची जाण आपल्याला विरोधी पक्षनेता म्हणून असली पाहिजे. अशा प्रकारे निश्चितपणे अभ्यास करून दानवे साहेबांनी त्याच्यामध्ये काम केलं. आज हा मोठेपणा त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचा आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय. शेवटी मी नेहमीच भाषण करत असताना किंवा काही विचार मांडत असताना सभापती महोदय सांगत असतो, काळ वेळ कुणाकरता थांबत नसते आणि तो बघता बघता त्यांचा सहा वर्षाचा कारकिर्दीचा काळ आज हा संपत आलेला आहे. ह्या अधिवेशनाचं हे शेवटचं अधिवेशन असल्यामुळं त्याच्यामध्ये आज त्यांचा इथला कार्यक्रम, आज विरोधी पक्ष नेते Ambadas Danve यांचा निरोप देण्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांच्या पुढच्या वाटचालीला दानवे साहेब मनापासून शुभेच्छा देतो. निश्चितपणे तुमची पुढची कारकीर्द ही अधिक उत्तम तुमच्या आजपर्यंतचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही अधिक चांगल्या प्रकारचं काम महाराष्ट्राच्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता कराल, अशा प्रकारचा खात्री मी ह्या निमित्तानं बाळगतो. आणि व्यक्तिशः माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, तसंच आमच्या महायुती सरकारच्या वतीनं तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता, राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीकरता मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.